संगमनेर नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंगरूममध्ये CCTV हार्ड डिस्क बदलण्यात आल्याच्या प्रकरणावरून आज मोठा गदारोळ उडाला आहे. या प्रकरणामुळे संतप्त झालेल्या उमेदवारांनी थेट बॅडमिंटन हॉलच्या गेटवर उपोषण सुरू केले असून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नगरपालिका निवडणुकीचा निकाल नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार येत्या एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. त्यानुसार संगमनेर स्टेडियमवरील बॅडमिंटन हॉलमध्ये स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली असून मतदानानंतर सर्व ईव्हीएम मशीन्स येथे सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. दोन डिसेंबरपासून पोलीस, महसूल विभाग, तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांचा कडेकोट बंदोबस्त आहे. तसेच प्रत्येक उमेदवाराकडून दोन प्रतिनिधी नेमण्यात आले होते. मात्र आज अचानक काही तासासाठी स्ट्रॉंग रूममधील CCTV कॅमेरे बंद पडल्याची चर्चा पसरली. त्यानंतर कॅमेऱ्याची हार्ड डिस्क बदलण्यात आल्याची माहिती समोर येताच सर्व उमेदवारांनी तातडीने स्ट्रॉंग रूमकडे धाव घेतली. यावेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक बारावकर, महसूल अधिकारी व प्रांताधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी उमेदवारांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाकडून असा खुलासा करण्यात आला की CCTV सिस्टमची हार्ड डिस्क तांत्रिक कारणामुळे बदलणे आवश्यक होते, त्यामुळे हा प्रकार घडला. मात्र प्रशासनाच्या या खुलाशाने उमेदवारांचा संताप अधिकच वाढला. हार्ड डिस्क बदलायची होती तर आम्हाला विश्वासात का घेतले नाही? कोणतीही पूर्वसूचना न देता हा बदल का करण्यात आला, असा सवाल उमेदवारांनी उपस्थित केला. तसेच मतदान दोन डिसेंबर रोजी झाले असताना उमेदवार प्रतिनिधींची नेमणूक पाच डिसेंबरला नोटिसा देऊन जाणून बुजून उशिरा करण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. आता या स्ट्रॉंग रूममधील सुरक्षा यंत्रणा आणि नियुक्त अधिकाऱ्यांवर आजचा विश्वास राहिलेला नाही. काहीतरी सावळा गोंधळ झाला आहे अशी भावना संतप्त उमेदवारांनी व्यक्त केली. प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने सर्व उमेदवारांनी बॅडमिंटन हॉलच्या गेटवर उपोषण सुरू केले. काही तासाच्या गोंधळानंतर उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींनी स्ट्रॉंग रूमची पाहणी करण्याची परवानगी देण्यात आली. मात्र या घटनेनंतर संगमनेर नगरपालिकेच्या एकवीस डिसेंबर रोजी लागणाऱ्या निकालावर संशयाचे सावट पसरले आहे. मतदारांचे भवितव्य ईव्हीएम ठरवणार की ईव्हीएमची सुरक्षा सांभाळणारे अधिकारी, हाच प्रश्न आता संगमनेरकरांच्या मनात निर्माण झाला आहे.